शिरोळ तालुक्यात युरिया खताला लिंकिंग, कृषी विभागाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष, शेतकऱ्यांचे नुकसान. रब्बी हंगाम तसेच ऊस लागणीसाठी मोठ्या प्रमाणात युरिया खताची मागणी वाढली असून खत विक्रेत्यांकडून युरिया खत पोते घेताना इतर खताची लिंकिंग जबरदस्ती करत असल्याने शेतकऱ्यांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. याकडे शिरोळ तालुका कृषी विभाग जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
शिरोळ तालुक्यामध्ये युरिया खताला मोठ्या प्रमाणात मागणी आहे. शेतकरी कृषी दुकानात तसेच खत विक्रेत्यांकडे युरिया खताची मागणी करत असतात. इतर दुसऱ्या खतांची लिंकिंग घेतल्याशिवाय युरिया खताचे पोते मिळणार नसल्याची जाचक अट लादण्यात येत आहे. युरिया खत आवश्यक असल्याने नाईलाजाने शेतकरी लिंकिंगने खत खरेदी करत असल्याने शेतकऱ्यांना मोठा आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतोय. शिरोळ तालुक्यातील कृषी विभाग तालुक्यातील सर्व खत विक्रेत्यांकडे युरिया लिंकिंगबाबत चौकशी करून लिंकिंग करणाऱ्या खत विक्रेत्यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा शेतकरी रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याच्या पावित्र्यात असल्याचं चित्र आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.